मला खूप आवडतं की हा उत्सव आपल्या मातीतला आपला हक्काचा उत्सव आहे आणि पंचवीस वर्ष पूर्ण झाले.
हं, हं. हं, हं.
आणि जेव्हाही आम्ही मटा सन्मानला जेव्हा येतो ना, सगळ्याचे स्माइली फेस असते. असं नाही की आपलं दिवाळी दसरा जसं भेटतो आपण सर्वांना ना, तसं मला फील होतं इथे.
हां, हां.
आता मला ती टेन्शन नाही की अरे कोणीतरी रुसेल. हां,
पण कोणतरी आहे का डोक्यात?
डोक्यात नाही आहे, विचारात आहे.
हां, तेच विचारत आहे.
मराठमोळी पोरगी एखादी आपल्या महाराष्ट्रातली.
तुझ्यासाठी महत्त्वाचं आत्मसन्मान, पैसा की प्रेम?
आत्मसन्मान सर्वात आधी, नंतर प्रेम आणि नंतर पैसा.
कारण?
आत्मसन्मान असला, त्या स्वाभिमानाने मी जगलो तर पैसा सो जवळ तसाच येऊन जाईल आणि प्रेम करणारे लोक पण येऊन जातात.
काय असा किस्सा आहे का बरं तुझ्या, की तो फार कायमचा लक्षात राहिलेला आहे किंवा यंदा काय करणार आहेस? कोणाची अशी म्हणजे असं असतं ना, की ह्या अभिनेत्रीला रंग लावावा अशी इच्छा असते किंवा असं एक स्वप्न असं असं काही आहे का?
मला खूप लोकांना लावायची इच्छा असते यार, पण लोक नाटक करतात, माझ्या स्किनला चालत नाही. हे मी करायचो. किंवा हिंदी इंडस्ट्रीला कुठल्याही मी जातो ना, तर ते मस्त हाय, मग थोडंसं असं असं आणि एक सेल्फी, बस इतना ही होता है.
हं, हं. फॉर्मॅलिटी. हां. ओह my God! मटा सन्मान दोन हजार पंचवीस ला कोण आलेला आहे? सुंदर, हँडसम <chuckles> शिव ठाकरे कसा आहे?
Thank you. मस्त, मी एक नंबर आहे. तुम्ही कशात?
मस्त, मस्त. खूप सुंदर दिसतोयस.
Thank you.
काय राज आहे? कोणी डिझाइन केलंय? <chuckles>
आपल्या लोकांचं प्रेम आहे.
हां, हां.
<laughs> बाकी आउटफिट तर आमचा डिझाईन काय जुगाड असतो हा, ज्याचा आउटफिट लवकर येईल ते घालायचं. मुलांचं असं असतं. हां, बट माझी डिझाईन स्टायलिश आहे स्वतः, पण मेन ते सांगेल मी, जुगाड असतो.
हां. <chuckles> हं, हं.
जो आम आउटफिट आम्हाला इव्हेंटच्या दोन एक दिवस आधी आला त्याचा घालायचं.
ओके.
मुलांचं असं असतं, मुलींचं खूप असतं.
<chuckles>
I know की तुम्ही रेडी जे आठ दिवस आधी सुरू झालं असेल की एक्झॅक्ट ज्वेलरी पण कुठली कुठली घालायची.
ॲक्चुअली सो मटा सन्मानचं पंचविसावं वर्ष आहे. किती एक्सायटेड आहेस? काय सांगशील? कोणाला चीअर अप करायला आलायस?
मी चेअरअप पूर्ण आपले जेवढे महाराष्ट्रातले मराठमोळे आपले कलाकार आहे, मी सर्वांना चेअरअप करेल.
हं, हं.
आणि मला खूप आवडतं की हा उत्सव आपल्या मातीतला आपला हक्काचा उत्सव आहे आणि पंचवीस वर्ष पूर्ण झाले.
हं, हं. हं, हं.
आणि जेव्हाही आम्ही मटा सन्मानला जेव्हा येतो ना, सगळ्याचे स्माइली फेस असते. असं नाही की आपलं दिवाळी दसरा जसं भेटतो आपण सर्वांना ना, तसं मला फील होतं इथे.
हां, हां.
तर मला जाम आवडतं. आणि पंचवीस वर्ष पूर्ण झाले तर सर्वांना खूप खूप अभिनंदन मटा सन्मान फॅमिलीला.
ओके. सो पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, पंच्याहत्तर वर्ष असं फारच खास असतं. सो तुझ्या पंचविसाव्या वर्षात तू काय खास केलं होतंस? काय होतं वेगळं?
<clears throat> पंचवीसव्या वर्षात काय होतं, एक आपण ना प्लॅन करतो ना, करिअर प्लॅन, की या वर्षात ना मला मी वीस एकवीसपासून सुरू केलं होतं.
हं, हं.
मला वाटलं की पहिला प्रोजेक्ट क्रॅक व्हायला हवा होता, जो माझा सत्तावीसला झाला.
हं, हं. हं, हं.
पण एक असं ना, आपण जेही काय करतो एक दीड वर्ष होतं, पण तेव्हा तो मॅडनेस होता ना, तो पंचवीसपासून सुरू झाला होता की आई शपथ या वर्षी तर व्हायलाच पाहिजे. तर मला वाटतं ती जर्नी माझी पंचवीसपासून सुरू झाली होती.
आणि मी असं ऐकलंय, I mean पाहिलंय, की मॅनिफेस्ट तू करतोस.
खूप
सो सध्या काय मॅनिफेस्ट केलंय आणि आत्ता काय पूर्ण झालंय आणि फ्युचरचं काय आहे?
अ, म्हणतात ना की जेव्हापर्यंत ती अ, गोष्ट जी विश आहे ती पूर्ण झाली नाही, म्हणजे व्हायच्या आधी सांगायला नको कोणालाच, तर ती प्रोसेस सुरू आहे.
बरं. हिंट तर देऊ शकतोस. <chuckles>
मग असं ना की हाच या प्रवासातच कुठलं तरी एक पायरी आहे अजून, की जी लवकरच लोकांना मजा येईल मला बघायला.
हं, हं.
तर ते त्यावर काम सुरू आहे किंवा युनिव्हर्स त्याच्यावर काम करतंय, मी त्यावर काम करतोय, तर सुरू आहे.
हं, हं.
नक्की पूर्ण झाल्यावर नक्की सांगेल.
ओके. पण आता सध्या कोणता मॅनिफेस्ट पूर्ण झालाय? नुकतंच.
काय झालंय म्हणजे माझे कामं सुरू झालेत, मी काही शूट करतोय, अम, काही काही माझे कम्फर्ट झोनच्या बाहेरचे कामं मी करतोय, पण जे एक प्रॉपर ते टीजर आणि सगळ्या गोष्टी येतील तेव्हा सांगायला मजा येईल मला.
हं. <chuckles> Okay.
Yes.
So छोटासा एक रॅपिड फायर आहे, तो आपण घेऊयात. सो अ, सगळ्यात आधी आयुष्यातील तीन महत्त्वाच्या गोष्टी तुझ्यासाठी कोणत्या आहेत?
<clears throat> चार म्हणू का? अ, आई, आजी, बाबा, ताई.
चालेल ना. ताई पण ओके.
हां, आतापर्यंत तेवढंच आहे म्हणून सांगतोय.
<laughs> ठीक आहे.
अजून जी लाईफ पार्टनर असते ती यायची, तर मग तिचं नाव पाच सांगेल.
<laughs>
आता मला ती टेन्शन नाही की अरे कोणीतरी रुसेल. हां,
पण कोणतरी आहे का डोक्यात? <chuckles>
डोक्यात नाही आहे, विचारात आहे.
हां, तेच विचारत आहे.
मराठमोळी पोरगी एखादी आपल्या महाराष्ट्रातली.
ओके. काय?
अ, कोण म्हणजे विचारात आहे तेच सांगतोय ना, अ, तेच ना मॅनिफेस्टेशन की अशी अशी हवी आहे. आता फक्त एवढं आहे की मराठी आपल्या मातीतली हवी आहे बस.
ओके.
आता हे याच्यासाठी की देवानी मला ना, अ, ते करिअरचं ना एक, अ, जो वे होता तो पुरा दाखवला की बघ बघ असं असं असतंय, चालेल का तुला? म्हणलं नको नको, ग्लॅमर कमी चालेल मला, रूप रंग कमी चालेल मला, आपली आपली मातीतली हवी आहे.
साधी-सुधी आपण म्हणू शकतो.
साधी ती सायंकाळी दिवा लावेल तुळशीजवळ, अ, दिवाळीला उटणं लावेल, बस या सगळ्या गोष्टी हव्या मला.
हो. म्हणजे शिव ठाकरेचा तुम्हाला कळतंय का, मराठमोळी मुलगी त्याला हवी आहे. बरोबर?
Yes, perfect.
<chuckles> ठीक आहे. सो अं, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या पब्लिकली तू सिक्रेटली करतोस असं काही?
<clears throat> माझ्या मित्रांसोबत चिल असू दे किंवा माझ्यासोबत अ, काही फ्रेंड असू दे, ज्या गर्लवाल्या फ्रेंड असू दे, म्हणजे गर्लफ्रेंड नाही बट तर ते खूप अ, मी अ, मला नाही आवडत आहे पॅपसमोर किंवा काही असेल, काही बॉन्ड असेल, अ, किंवा माझा जो बिग बॉसचा मंडली एक होती ती, तो बॉन्ड असू दे, आम्ही भेटतो वगैरे, तो मी खूप प्रायव्हेटली करतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मला वाटतं सगळ्या गोष्टी नको सोशल मीडियावर टाकायला, आणि जेव्हा तुम्ही टाकता त्याच्यानंतर जर त्याच लोकांनी तुम्हाला अ, प्रश्न विचारले तर मग आपण उत्तर द्यायला हवं.
हं, हं.
तर मग मी काही काही गोष्टी ज्याचे उत्तर देऊ शकतो तेच मी अपलोड करतो.
बरोबर. <chuckles> ओके. तीन वस्तू ज्या तुला रोज कॅरी कराव्या लागतात.
<clears throat> Mobile एक, अम, मोबाईल यार तीन गोष्टी काय कॅरी करतं यार.
हां. फक्त मोबाईल महत्त्वाचा वाटतोय का तुला? <chuckles>
मला मग कपडे असतात यार. <laughs> कपडे, मोबाईल आणि कार.
ओके.
पण असं काही माझ्याकडे आहे नाही, असं काही ते गुड लक वगैरे ना, ते मी ब्लेसिंगवर जास्त विश्वास ठेवतो.
हं, हं. हं, हं.
असं काही माझ्या जवळ नाही. कधी कधी गुड लक आईने दिलेला एखादा धागा असतो, कधी आपला सिद्धिविनायकाचा धागा असतो, असं वेगळं. पण असं समजो की कुछ कुछ चीज़ है जो काही गोष्टी ज्या दिसत नाहीत त्या कॅरी मी नेहमी करतो.
हं, हं.
आपण प्रेयर सोबत काहीतरी जे घरी घरून निघाल्यावर निघायच्या आधी एक प्रे असतेच असते, ते मी करून जातो.
येस.
असं समजा की ते मला कॅरी करावं, हां ये मिस नाही कर सकता. मग ते मी महाराष्ट्रात असू द्या, कुठेही असू द्या.
ओके. सो Shiv Thackeray सकाळी उठल्या-उठल्या पहिल्या तीन गोष्टी कोणत्या करतो आणि झोपताना सुद्धा तीन गोष्टी महत्त्वाच्या?
ती प्रोसेस आम्ही खूप वर्षापासून करतो, प्रे करतो, मॅनिफेस्टेशन वगैरे जे त्याला मग आपण देवाचं नाव द्या, बाप्पाचं नाव द्या किंवा त्याला युनिवर्सचं नाव द्या.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
एक तीच गोष्ट आहे की जे सकाळी उठल्यावरही होते आणि झोपताना होते, ती सवय लागली आहे मला, बस. बाकी
तुझ्यासाठी महत्त्वाचं आत्मसन्मान, पैसा की प्रेम?
आत्मसन्मान सर्वात आधी, नंतर प्रेम आणि नंतर पैसा.
कारण?
आत्मसन्मान असला, त्या स्वाभिमानाने मी जगलो तर पैसा सो जवळ तसाच येऊन जाईल आणि प्रेम करणारे लोक पण येऊन जातात, हे मला माहिती.
ओके. कमाल उत्तर आहे. आता रंगपंचमी येते, होळी येते. काय असा किस्सा आहे का बरं तुझ्या की तो फार कायमचा लक्षात राहिलेला आहे किंवा यंदा काय करणार आहेस? कोणाची अशी म्हणजे असं असतं ना की ह्या अभिनेत्रीला रंग लावावा अशी इच्छा असते किंवा असं एक स्वप्न असतं, असं काही आहे का?
मला खूप लोकांना लावायची इच्छा असते यार, पण लोक नाटक करतात, माझ्या स्किनला चालत नाही, हे मी करायचो. <laughs> तर मला जसे को तसा म्हणतात ना तसं आहे. तर आमच्याकडे ना जयपूरचा ग्रीन कलर, मला तुला लावायचा असेल ना मी ग्रीन लावेल जाणून, तो तू मग तीन तास घासशील ना, बरोबर.
ओके.
तर आता नाही होत. आता मुं मुंबईमध्ये मी ज्या सेलिब्रिटीच्या आपल्या मराठी इंडस्ट्रीतल्या किंवा हिंदी इंडस्ट्रीतल्या कुठल्याही मी जातो ना, तर ते मस्त हाय, मग थोडंसं असं असं आणि एक सेल्फी, बस इतना ही होता है.
हं, हं. हं, हं. फॉर्मॅलिटी. हां.
बट ठीक है, वो भी सही है, वो भी सही है. पण ती मजा वेगळी होती. मी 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 सापडायचो नाही खूप वेळ, तीन तास वगैरे.
हं, हं.
मग काहीतरी सायकलने दुसरीकडे काकांकडे जायचं, मग तिथून मला बाहेर काढायचे. आणि जर लास्टमध्ये जो सापडला त्याची वाट लागायची. जयपूरचा कलर, गुलाल, आई शपथ. पण ते एक दिवसाचा त्रास येतो, पण मजा आहे, पूर्ण वर्षभर मजा येते. मग आपण त्याच्यावर मग नंतर पुरणपोळी बनते घरी.
हं, हं. हो, हो.
<clears throat> तर माहिती नाही मी घरी झालो नाहीच, नाईंटी पर्सेंट नाहीच जात. मग काही कार्यक्रम असतात इथे तर इथेच थांबतो.
हं, हं.
घरी पुरणपोळी असते, ते मला खूप आवडते. भजे, कुरड्या आणि सगळं तो म्हणजे समज की मजा ना ती खेळणं झाल्यावर रंगपंचमीच्या दिवशी तीन तास खेळणं झाल्यावर नंतर मस्त पुरणपोळी खायला मिळत.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं.
आता आता मी ते डाएट वाईट सुरू केलं, पण त्या दिवशी चीट करतो मी. <clears throat>
Okay. आता पुरस्कार सोहळा आहे, पण तुझ्या आयुष्यातील असा कोणता पुरस्कार आहे जो फार खास आहे?
हां.
पहिला पुरस्कार, त्याचबरोबर असा इतर पुरस्कार जो तुझ्या एकदम जवळचा आहे. तुला वाटलं असेल की आपल्याला मिळेल की नाही मिळेल, पण तो मिळाला किंवा फार इच्छा होती, जसं तू म्हणतो की मॅनिफेस्ट केला होता, असं काही?
<clears throat> मला पर्सनली जो हवा आहे तो नाही मिळाला अजून. मला जे पुरस्कार मिळतात मी खुश होतो, मला आवडतं ते, नाही आवडत असं नाही. पण मला खरं तर ॲज अ ॲक्टर म्हणून मला जेव्हा ती ट्रॉफी मिळेल एखाद्या सिनेमातून, मला कुठली भूमिका असू द्या, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठली असू द्या, मला आवडेल.
हं, हं. हं.
पण आता जे मिळतात आहे रियालिटी किंवा आवडता याच्यातला आपला महाराष्ट्रातला, मला आवडतं ते, कोणाला नाही आवडत, मोटिवेशन मिळतं.
हं, हं. हं, हं. ओके.
पण मला जे हवं आहे ते ते दुसरे अवॉर्ड आहे, तर ते नक्की लवकरच येतील. त्यासाठी ते आधीच मिळाले असते तर मला काम करायला काही रिझनच नसतं. तर मी काम करतो आणि लवकरच ते पण मिळतील.
बरोबर. सो जाता-जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील, नवीन काय-काय प्रोजेक्ट येत आहेत, कशात तू दिसणार आहे, झळकणार आहे? त्याचबरोबर हे पण की नाटक, सीरियल की मूव्ही जास्त तुला काय आवडतं? हे पण सांगून.
मला मूवी खूप आवडतं, पण मला कसं असतं, मूवीमध्ये फक्त काम काम, तुम्ही स्टार म्हणून काम कराल मजा नाही.
हं. हं.
जर तुम्ही तुमचं क्राफ्टवर तुम्ही काम कराल, <clears throat> त्यासाठी मला नाटकात आपले मराठी लोकं त्यासाठी ओळखल्या जातात.
हं, हं.
मी खूप आधी यूथ फेस्टिवल आणि माझ्या अमरावतीत केले आहे, तर मी आताही ट्राय करतो की कुठे कुठे ते यासाठी की मला शिकायला मिळेल तिथे.
हं. हं, हं.
आणि मला खरं तर सिनेमातच आहे काम, पण त्यासाठी ना तुम्हाला काम करावं लागतं, एक जर्नी असते.
बरोबर.
तर शिव ठाकरे तुम्हाला दिसत राहील एवढं प्रॉमिस करतो. कुठे कुठे ते तुम्ही बघत राहा.
नक्कीच आणि ऑल the best. खूप मज्जा आली.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you so much. Thank you.